बार्शी तालुक्यातील विविध गावच्या सर्व काही समाज बांधव, वेगवेगळ्या समाज बांधवांनी काही माझ्याकडं मागण्या केलेल्या होत्या आणि त्या अनुषंगानं जवळपास 25-15 या निधी अंतर्गत जवळपास 8 कोटी रुपये आपल्याला निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्यामध्ये बावी या ठिकाणी सभागृह बांधकाम करणे, हत्तीज, पुरी, वाणेवाडी, बोहरे, तावडी, नारी, वांगरवाडी, बेलगाव, पांढरी, रातंजन, रौळगाव, मानेगाव, आळजापूर, गोडशेवाडी, घारी, डोराळे, तुरपिंपरी, शेलगाव मार्कड, त्याचबरोबर बनसाळे, सर्जापूर, रुई, चुंब, बोरगाव, उंबरगे, राळेरास अशा जवळपास 26 गाव आहेत. या 26 गावामध्ये आपण सभागृह या ठिकाणी 25-15च्या माध्यमातून एक ऑर्डर प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर काही रस्त्याच्या पण ज्या रस्त्याला नंबर नाहीत अशा काही रस्त्याच्या मागण्या होत्या, त्याला जवळपास 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला. त्यामध्ये मग तडोळे धानोर रस्ता, ममदापूर बुवासाहेब वस्तीकडे जाणारा रस्ता, कुर्कपिंपरी धुमाळ वस्तीकडे जाणारा रस्ता, मानेगाव लाडोळे रस्ता, शिराळे घारी रस्ता अशा पद्धतीत जवळपास 25-15तून 5 कोटी रुपये सांस्कृतिक सभागृह आणि 1 कोटी रुपये रस्त्याकरता एका या ऑर्डरमध्ये मंजूर झाले आहेत. त्याचबरोबर दुसरा जो निधी आहे 25-15 नावाखाली, त्यामध्ये सुद्धा घाणेगाव, धोत्रे, खामगाव, उपळे तुम्हाला, पांगरी हे जे मंजुरी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आता काही गावं थोडी डबल आल्यामुळं थोडा बदल, ती काय 2 दिवसामध्ये ऑर्डर होईल. त्यामध्ये पण आम्ही कांदलगाव ज्योतिबाची वाडी रामगिरी महाराज सभा मंडप, कांदलगाव मारुती मंदिर, दैठणे तुकाई सभा मंडप, खामगाव दलित वस्तीमध्ये सभागृह बांधणे, ज्योतिबाची वाडी हनुमान मंदिर बांधणे अशा जवळपास 2 कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी सुचवलेली आहेत. त्यामध्ये घाणेगाव, धोत्रे, खामगाव, उपळे दुमाला आणि पांगरी या कामाच्या मंजुऱ्या प्राप्त झालेल्या आहेत. उर्वरित मंजुऱ्या 1-2 दिवसामध्ये या ठिकाणी प्राप्त होतील. अशा रीतीने जवळपास 25-15 या हेडखाली 8 कोटी रुपयाचा निधी आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आणखीनही बऱ्याच गावचा एक सांस्कृतिक सभागृहाचा विषय प्रलंबित होता. त्यामध्ये मग जवळपास या ठिकाणी 3 कोटी रुपयाच्या निधीची मागणी आपण पर्यटन क्षेत्र, तीर्थक्षेत्र या हेडखाली केलेली आहे. त्यामध्ये सुद्धा जवळपास आपले बोधले महाराज मंदिर परिसर सभा मंडप करणे, लाडोळे, त्याचबरोबर सासुरे, भातंबरे, कुसळम, दडशिंगे, त्याचबरोबर कोरेगाव, पानगाव, हळदुगे देवस्थानची ती संरक्षित भिंत बांधणे तो विषय, साखतला ज्योतिर्लिंगाचं जे मंदिर आहे जिथं संगम होत आहे त्या ठिकाणी 25 लाख रुपये आपण सभामंडप घेतोय. त्याचबरोबर मळेगावला मंदिर परिसर सुधारणा करणे, गोळवेवाडी मंदिर परिसर सुधारणा करणे, यामाई देवी मंदिर परिसर सुधारणा करणे, त्याचबरोबर झरेगावला आपण रुपादेवी मंदिरासमोर सभामंडप त्या ठिकाणी घेतोय. काटेगावला हजरत दर्गा सय्यद अली उद्दीन दर्गा परिसर सुधारणा करणे 20 लाख, कुळकुळी भैरवनाथ मंदिर त्या ठिकाणी सभामंडप 20 लाख रुपये, तडोळे या ठिकाणी पोच रस्ता व सुशोभीकरण करणे असे 20 असे 3 कोटी रुपयाचा माननीय जिल्हाधिकाऱ्याकडनं प्रस्ताव केलेला आहे. ह्याचीही मंजुरी तातडीने एक 2-3 दिवसामध्ये <clears throat> येऊन जाईल. अशा रीतीनं जवळपास 8 आणि 3 या 11 कोटी रुपयाच्या जवळपास कामं या ठिकाणी आपल्याला काही मंजुरी आलेल्या आहेत आणि काही 2 दिवसामध्ये प्रतीक्षित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी जवळपास प्रभाग क्रमांक 13मधील सभामंडपाचा विषय होता, 28मध्ये गणपतीच्या मंदिराचा सभागृहाचा विषय होता. त्याचबरोबर गट नंबर 29 ते 46मध्ये गणेशाच्या मंडपाचा विषय त्या ठिकाणी होता. त्याचबरोबर बोरी समाज बांधवांचं या ठिकाणी नगर परिषदेच्या मुस्लिम कब्रस्तान गट नंबर 931मधील जागेत सभागृहाचा विषय होता. त्याची ऑर्डर आता एक आज किंवा उद्यापर्यंत प्राप्त या ठिकाणी होते. त्याचबरोबर जे पूर्वी आपण सांस्कृतिक सभागृह बांधलेले होते त्यामध्ये शौचालयाच्या काय अडचणी होत्या त्या ठिकाणी पण आपण निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचबरोबर 1340 या गट 2 गट नंबरामध्ये 26 लाख रुपये आपण सभागृहात दिलेले आहेत. त्याचबरोबर 1346 सभागृह बांधणे या ठिकाणी सुद्धा आपण 30 लाख रुपये या ठिकाणी दिले. अशा रीतीनं जवळपास हे 1 कोटी 10 लाख रुपये असे जवळपास 11-12 कोटी रुपयाच्या या कामाची या ठिकाणी काही मंजुरी आलेली आहेत, काही 2 दिवसामध्ये मंजुरी येते आणि काही आपल्या 25-15च्या ऑर्डर माझ्या हातामध्ये या ठिकाणी पडलेले आहेत. अशा रीतीनं ज्या ज्या ग्रामीण भागातील माझ्या सर्व काही समाज बांधवांनी विविध समाज बांधव प्रत्येक जाती धर्मातील होते की ज्या श्रद्धेनं आता कुठं भैरवनाथ मंदिराचा विषय असेल, ज्योतिर्लिंग मंदिराचा विषय असेल, गणेशाचा विषय असेल, त्याचबरोबर बिरुदेव बाबांच्या मंदिरांचा विषय असेल, काही देवीचे संस्कृती सभागृह, अशा जवळपास माझ्याकडे जेवढ्याही मागण्या आल्या तालुक्यातल्या त्या बहुतांशी जवळपास माझ्याकडे जेवढ्या आल्या पैकीच्या पैकी त्या मंजूर करून त्याच्या निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि या कामाला लवकरच येणाऱ्या त्याच्या टेंडर निघतील. टेंडर निघाल्यानंतर लवकरच एक 15 दिवसाच्या आत, 15 ते 20 दिवसामध्ये टेंडर प्रक्रिया होऊन प्रत्यक्ष कामाला आचारसंहितेच्या आत सुरुवात होईल. आणि ज्या ज्या मागण्या माझ्याकडे आलेल्या होत्या त्या मागण्या या ठिकाणी पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आणखीनही जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जे काही प्रस्ताव पाठवले, जशा जशा पद्धतीनं मंजुरी येतील तशा तशा पद्धतीनं मी आपल्या तालुक्यातील सर्व नागरिकांना, मग शहरातल्याही मोठ्या प्रमाणामध्ये मागण्या केलेल्या आहेत, ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणामध्ये मागण्या केलेल्या आहेत. त्यामध्ये आपले जे DP transformer जे आपल्या शेतकऱ्यांचा अत्यावश्यक विषय होता त्याची सुद्धा जवळपास 75 DPची आपण मागणी केलेली आहे. ती सुद्धा मागणी पैकीच्या पैकी मंजूर व्हायला काही हरकत नाही, कारण आता आपण पाहतो की पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडलेला आहे, भरणी जादा होणार आहेत, लाईटचा प्रश्न गंभीर होणार आहे, त्याच्या अगोदरच आपण काळजी त्या ठिकाणी घेतलेली. आणि अशा रीतीनं 30-54 असेल, 50-54 असेल, जनसुविधा असेल, नागरी सुविधा असेल, कृषी खात्यातले बंधारे असतील, या सगळ्या मागण्या आपण DPDCच्या माध्यमातून ज्या करत असतो त्या मागण्या रीतसर आपण पाठवलेल्या आहेत. त्याची सुद्धा एक 2-3 दिवसामध्ये ऑर्डर या ठिकाणी प्राप्त होईल. त्याचबरोबर बार्शी शहरातील सुद्धा जे काही नगरोत्थान योजनेच्या अंतर्गत, त्याचबरोबर दलित इतर योजनेच्या अंतर्गत, दलित वस्तीच्या अंतर्गत ज्याही मागण्या आहेत त्याही मागण्या केलेल्या आहेत, त्याची सुद्धा ऑर्डर येणाऱ्या एक 4-8 दिवसामध्ये आपल्याला प्राप्त होऊन मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या बार्शी तालुक्याला या ठिकाणी प्राप्त होईल. आणखीनही शासनाकडं मोठ्या प्रमाणामध्ये आपण मागणी केलेली आहे, मग PWDच्या माध्यमातून मागणी केलेली आहे, आणखीनही पर्यटन खात्याच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र आराखडा याच्या माध्यमातून मागणी केलेली आहे, त्याही मागणीला यश येईल अशी या ठिकाणी खात्री आहे. घोरवाड्याचा जो विषय होता केटीवेअरचा, त्याची सुद्धा मागणी शासन दरबारी आहे, त्याच्यात सुद्धा आपल्याला या ठिकाणी निश्चितपणानं निधी प्राप्त होऊन आपले 7 केटीवेअर आता हे ऑलरेडी एक मंजूर आहे, त्याची वर्क ऑर्डर पण झालेली आहे, तर उर्वरित 7 केटीवेअर ते सुद्धा मंजुरीचं ऑर्डर येण्याची शक्यता लवकरात लवकर आहे. उर्वरित TPDCतनं सुद्धा जे साठवण तलाव आहे, पाझर तलावाचे साठवण तलावात रूपांतर, तेही साठवण तलावाची मंजुरी होईल. जशी जशी मंजुरी येईल तशा तशा आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी आपल्या तालुक्यातील जनतेला या ठिकाणी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करेन. मला या ठिकाणी मनापासून आनंद होतोय. जे जे कामं माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जनता जनार्दनानं केलं ते ते कामं प्रामाणिकपणानं करण्याचा मी या ठिकाणी आटोकाट फार मोठी मेहनत घेऊन या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.